तर मंडळी, बऱ्याच वर्षांनी आपण आता इकडे झिले लावतोय. जायचो कडपात, पण आपण ते काय दिवसाचे रात्रीचे असं पकडायला, पण आज झिल्याचे आपण बऱ्याच वर्षांनी लावतोय झिले. तर झिल्यात किती आपल्याला खेकडे भेटत आहेत ते पाहूया. तर चला तर मग प्रोसेस करूया सगळी झिल्याची. तर आपण बाजारातून आणलेलं आहे किरव्यांसाठी खाद्य. चला चला, आता आपण जाणार खेकडे पकडायला. हे कोंबडीच्या मुंड्या आणलेल्या आहेत आणि आता ते आपण लावतोय आणि खेकडे पकडायचे आहेत. ती अशा अशा एकाला तीन मुंड्या लावतो. झिले आहे ते.
हे बघा, ह्याला एका झिल्याला लावलं नाही, आता हे दुसऱ्या झिला. स्वतः मी तिसरा झिला आणून देते पप्पांना. इथे पण आहे ह्या.
दोन झिले झाले. तिसऱ्याला आता परत.
आता ते तिसऱ्याला बांधतील. असंच रिपीट प्रोसेस सगळ्यांना करायची आहे.
तर बघूया आपण किती आज भेटतात आपल्याला खेकडे.
तर अशा प्रकारे आपल्याला हे मिळालेले आहे.
सगळ्या
चला, झाले व्यवस्थित. चला आता बास झालं, आता नाही लावायचं.
आता आम्ही
झिले काढलेले.
आता आम्ही झिले काढलेले आहेत आणि आम्ही आता उद्या परत लावू, तेव्हा तुम्हाला दाखवू किती भेटतात.
एवढे भेटलेले आता अर्धा एक तासामध्ये, एक दीड तासामध्ये, अर्धा एक तास नाही दीड तास गेला. पाऊस आला म्हणून झिले काढायला लागले,
नाही तर वाहून गेले. 7-8 तरी खेकडे भेटले आहेत. किती तास झाले असतील पप्पा?
एक ते दीड तास, दीड तास.
1.5 तासच पकडा. आणि आम्ही लावलेलं त्याला काय बोलतात, कोंबडीच्या आतड्या वगैरे, त्या मुंडी वगैरे ते सगळं लावलेलं, त्याला एवढ्या खेकडे भेटलेत.
मुंडी वगैरे,
तुम्ही बघू शकता त्याचे ढेंगे बघा किती मोठे आहेत. साईज बघा, माझ्या अंगठ्याहून पण मोठी आहे. सो चला, Bye bye.
चालतंय. Video आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका.
लाईक विसरू नका.
कोण बोलणार?
मी.
हां ठीक.
सो आता आपण हे क्लीन करतोय. बघा किती आहेत. अजून बादलीत त्यांचे पेंडे वगैरे आहेत. ते बघा कसे मोठे आहेत. बऱ्यापैकी भेटलेत आपल्याला तशी. मोठे कसे चालत आहेत बघा.
असू दे. चल
त्यात आपला पाऊस पण पडला ना, त्यामुळे आपल्याला भेटले तसे.
चल बंद कर आता. चला.
Okay, bye bye bye.